नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीची स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. BIG BREAKING NEWS, फडणवीस सरकारची मोठी घोषणा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. Good news, Maharashtra राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा हे या बातमीचे शीर्षक आहे. बातमी पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात फडणवीस सरकारने घेतला मोठा निर्णय. ही बातमी महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कोणता निर्णय घेतला आणि काय निर्णय घेतला याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची व आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फडणवीस सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व आनंदाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजच्या दिवशी देखील आता सुट्टी देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी अतिरिक्त सुट्टी असणार असून शासनाच्या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. 23 ऑक्टोबर ला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आली. शासकीय कर्मचाऱ्यांना आता एका वर्षात 24 सुट्ट्या दिल्या जातात. दरम्यान 2025 मध्ये दिल्या जाणाऱ्या सुट्ट्याच्या यादीचं नुकताच काही दिवसापूर्वी शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर शासन परिपत्रकही सुद्धा शासनाकडून निर्गमित केलं आहे. यानंतर शासनाने आता सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक सुट्टी वाढवून दिली जाईल असे म्हटले. म्हणजेच आता 2025 मध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण 25 सुट्ट्या मिळणार आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी विचारात घेऊन सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भाऊबीजची सुट्टी देण्याचा एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी आनंदित झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.